तर Pimpri Chinchwad शहरात आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभा होणार आहे. 2017 साली भाजपची Pimpri Chinchwad महानगरपालिकेवरती सत्ता आली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सत्तेपासून दूर रोखलं. यंदा स्वतः अजित पवारांनी Pimpri Chinchwad महापालिकेच्या निवडणुकीत लक्ष घातलेलं आहे. त्यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीनेही साथ दिली आहे. पहिल्या दिवसापासूनच Ajit Pawar Pimpri Chinchwad शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात अगदी आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. दरम्यान आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची जाहीर सभा होते. या ठिकाणी ही सभा होते. त्या ठिकाणून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी. बघूया.
अजित पवारांचा बालेकिल्ला म्हणून Pimpri Chinchwad शहराची ओळख आहे आणि Ajit Pawar या ठिकाणची गेलेली सत्ता मिळवण्यासाठी सज्ज झालेत. पहिल्याच दिवसापासून अजित पवारांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळते. आतापर्यंत अजित पवारांनी वारंवार या Pimpri Chinchwad शहरामध्ये सभा घेतल्याचं पाहायला मिळते. पत्रकार परिषद घेत भारतीय जनता पक्षाने 2017 साली सत्ता मिळवल्यानंतर केलेल्या 5 वर्षाच्या काळ्या काळामध्ये जो काही भ्रष्टाचार केला त्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये बोलताना Ajit Pawar सातत्याने दिसत आहेत. मात्र आतापर्यंत भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्याने अजित पवारांच्या या भ्रष्टाचाराच्या आरोपाला कुठल्याही प्रकारचं उत्तर न दिल्याचं पाहायला मिळतंय. आतापर्यंत Pimpri Chinchwad शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री पंकजा मुंडे, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सुरेश धस यांनी सभा घेतल्याचं पाहायला मिळतं. मात्र या सभेमध्ये कुठल्याही प्रकारे अजित पवारांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपाला उत्तर न दिल्याचं पाहायला मिळतं. मात्र या ठिकाणचे जे स्थानिक भारतीय जनता पार्टीचे नेते ते सुद्धा या टीकेला उत्तर देत नसताना पाहायला मिळतं. मात्र त्यात आज आपण पाहिलं तर Devendra Fadnavis हे आज Pimpri Chinchwad शहरामध्ये येत आहेत. आकुर्डी परिसरामध्ये आज त्यांची दुपारी 4च्या सुमारामध्ये सभा होत आहेत. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर Ajit Pawar सातत्याने Pimpri Chinchwad शहरामध्ये येत असताना अजित पवारांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपावरती Devendra Fadnavis काय बोलतात का, भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणचे जे स्थानिक नेते त्यांना काही सल्ला देतात का, काय मार्गदर्शन करतात, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आपण पाहिलं तर Pimpri Chinchwad शहरामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतात भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून दूर रोखण्यासाठी. 32 प्रभागांमध्ये 128 नगरसेवक आणि 128 जागांसाठी भारतीय जनता पक्षाने RPI सोबत युती केली. त्यातही 5 जागा RPIने भारतीय जनता पक्षाकडून घेतल्या आणि उरलेल्या ज्या जागा आहेत 123 त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, त्यातही 2 उमेदवार हे बिनविरोध निवडून आले. त्यामुळे एकूणच काय भारतीय जनता पार्टीने ऑलरेडी या ठिकाणी सत्तेचं खातं उघडल्याचं पाहायला मिळतं. मात्र 15 जानेवारीला जी निवडणूक होणार त्यानंतर 16 तारखेला मतमोजणी होईल. त्यामुळे 16 तारखेच्या मतमोजणीनंतर Pimpri Chinchwad शहरामध्ये पुन्हा एकदा कमळ खुलतं की अजित पवारांच्या घड्याळाचा गजर होतो, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pimpri Chinchwad.